तर चला आता वटपौर्णिमेला चालले आहे. त्याने बघा असं ताट बनवलेलं आहे. आंबा, हे वटीचं सामान आहे, फुलवाती आहे, डाळ आहे, इथं आहे ना हे वस्त्र आहे कापसाचे, हळदी कुंकू, दोरा, अगरबत्ती, आंबा आणि साखर शेंगदाणे राहिले वाटीमध्ये. साखर शेंगदाणे घे गं तू. आता गेल्यावर दाखवू मग तिकडे रस्त्याने. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा वटपौर्णिमेच्या सणाची सगळी तयारी वगैरे झालं, काय काय सामान आहे ते मी सगळं तुम्हाला दाखवलं आहे अगोदर, काय घेतलं काय नाही. आणि आता आम्ही फ्रेंड वगैरे आम्ही चाललो आहोत वडाला आणि मस्त म्हणजे अशी तयारी वगैरे केलेली आहे. आणि साडी आहे ना, तर ही साडी माझी मिशोवरची आहे साडी बघा, खूप अशी trending साडी आहे. आणि आपले एक फेमस यूट्यूबर आहेत बघा, त्यांच्याकडं पण ही साडी आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा अशा कोण आहेत त्या. आणि खूप म्हणजे हे ना 700पासून याची प्राईज आहे, 650 700 मिशोवरती. तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की घ्या तुम्ही. आणि हे ब्लाऊज पण माझ्या फ्रेंडकडूनच शिवून घेतलेलं आहे मी. आणि इतकी साडी छान आहे, अंगाला घातलेली आहे की नाही आहे तशी अशीच आहे. आणि पैशाच्या मानाने खरंच खूप भारी आहे. 700 650 700पर्यंत अशी साडी येतच नाही. आणि ब्लाऊजसुद्धा एकदम भरलेला आहे पूर्ण बघा. आणि एकदम साधं सिंपल तयारी केली होती मी, जास्त काही आवरलेलं वगैरे नाही, कारण तब्येतच सध्या बरोबर नव्हती त्यामुळे. आणि तुम्हाला जर साडी घ्यायची असली नाही तर स्क्रीनशॉट घ्या आणि मिशोवरती ना तुम्ही सर्च करा, भरपूर साड्या येऊन जाईल तुम्हाला. आणि लिंक हवी असली तर ते सुद्धा मला सांगा कमेंट करून, नक्की लिंक पण देईन मी तुम्हाला त्याची. आणि आता हे बघा इथं आपली पूजा वगैरे झाली आहे. आता खाली खूप साऱ्या गर्दी होती वडाला ना, तर त्यामुळे म्हटलं चला आता मंदिरात अगोदर पूजा करून घेऊ. मग आम्ही मैत्रिणी मैत्रिणी आलो इथं पूजा वगैरे करतोय. आणि ह्यावेळेस सगळ्यासोबतच आलो, नाही तर कधी कोणाचं कामामुळं कशामुळं जमत नाही. मग कधी मागच्या वेळेस तर मी एकटीच आलेली होते. आणि वटपौर्णिमेच्या याच्या आधीसुद्धा आपल्या जुन्या चॅनलवरती vlog आलेला आहे बघा, नक्की खूप छान असा vlog आहे तो पण. आणि दीदीला म्हणलं तू कर माझा व्हिडिओ शूट कर, आणि दीदी काढते आपला व्हिडिओ. आणि इथं आपलं हे मंदिर आहे, इथं भरपूर सारे कार्यक्रम होतात. आणि तुम्हाला सुद्धा इथले मंदिरातले खूप सारे व्हिडिओ आहेत ते मी शेअर केलेले आहेत बघा. आणि मस्त छान अशी मंदिरात पूजा वगैरे केली. आणि आज मंदिर कसं बंदच असतं, कारण भरपूर बायका असतात ना, आतमध्ये जातात, मूर्तीला हळदी कुंकू लावतात आणि मग त्या मूर्ती खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या वेळेस काय असतं, मंदिर बंद केलेलं असतं त्यांनी. आणि आता तिथून मंदिरातली पूजा झाली, मग महादेवाच्या मंदिरात गेलं, महादेवाची पूजा केली. मैत्रिणी पण सगळ्या होत्या. दीदीचं चाललं होतं मम्मी तू असं ये अशी ये, मी तुझा व्हिडिओ घेते. म्हटलं चल जाऊ दे. आणि कसं एक हाच एक दिवस असतो अशा वेळेस आपण सगळं बायकांचा दिवस असतो, आवरणं वगैरे सगळ्या गोष्टी. तरी तब्येत बरी नसल्यामुळे एवढं काही ह्या सगळ्या गोष्टी नाही, जेवढं होईल तेवढंच करण्यात आलं. आणि थोडीशी काळजी घ्या, कारण वातावरण खरंच खूप भंगार आहे आता सध्या.
खूप वेगवेगळ्या साथी पण आलेल्या आहेत, तर त्यामुळं काळजी घ्या, लक्ष द्या. गरम पाणी उकळून पाणी गार करून पीत जा, कारण जेवढं आपण काळजी घेऊ तेवढं चांगलं आहे. आणि इथं महादेवाची मूर्ती आहे बघा किती छान आहे. आणि मस्त अशी पूजा झाली, एकदम निवांत झाली, कारण गर्दी होती पण भरपूर लेडीज अगोदर आल्या आल्या वडाला पूजायच्या आणि मग इकडे येत होत्या. तर आम्ही डायरेक्ट इकडे आलो, त्यामुळे आमची मस्त छान अशी महादेवाची पूजा वगैरे करून झाली आणि भारी पण वाटलं बघा. आणि आपला व्हिडिओ एक असा फिक्स टाईम ठेवायचा आहे टाकायचा, तर मला नक्की कमेंट करून सांगा का कोणत्या वेळेला व्हिडिओ अपलोड करत जाऊ, टाकत जाऊ. एक तर सकाळी किंवा संध्याकाळी, असं नाही का टायमिंग असला का म्हणजे कसं आपल्याला व्हिडिओ टाकायला पण व्यवस्थित वाटतं आणि तुम्हाला पण समजतं की ह्या ह्या टायमिंगला ह्यांचा व्हिडिओ येणार आहे म्हणून. तर मला नक्की कमेंट करून सांगा, तेवढी एक माझी हेल्प करा की कोणत्या वेळेला व्हिडिओ मी अपलोड करू आणि कोणत्या वेळेला व्हिडिओला चांगली ग्रोथ मिळेल आपल्या, ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं काय आवडत नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. आपले जे डेली देवपूजा आहे ना ते व्हिडिओची मला एका ताईन त्यांची कमेंट आली होती का तुम्ही ते तशी व्हिडिओ बनवीत जा, तर नक्की मी तशीसुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्नात आहे, करणार आहे. कारण देवपूजा तर आपली रोजची होत असते, फक्त एवढंच आहे की शूटिंग वगैरे होत नाही त्याचवालं करणं. तर ते सुद्धा मी आता इथून पुढं चालू आहे माझ्या डोक्यात की थोडंसं दमानिक होईना पण आपली शूटिंग करायची देवपूजा करताना आणि देवपूजेचं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करायचं, जे सकाळचं मॉर्निंग रुटीन आहे ते सुद्धा मला शेअर करायचं आहे. तर सगळे विचार आहे, खूप सारी प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये, पण ती होणार आहे हळूहळू, कारण एक प्लॅनिंग करायला गेले की लगेच दुखणं मागं लागत असं होत आहे. आणि बघा आता वडाला पूजा करायचं आणि सवासणीचा सण म्हटल्यावर खूप साऱ्या लेडीज आल्या जमल्या आहेत तिथं. आणि एवढ्यामध्ये दिदीला म्हटलं तू घे व्हिडिओ थोडा साईडनं कडाने. आणि इथं पूजा वगैरे आणलं, वटीचं सामान घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सगळं म्हणजे वटी होती, तांदूळ मी तुम्हाला येताना दाखवलं होतं, वटीचं बांगड्या वगैरे सगळं, सुपारी वगैरे सगळं होतं. आणि मस्त छान अशी वडाची पूजा वगैरे केली मी इथं. आणि भरपूर साऱ्या लेडीज आलेल्या होत्या इथं आणि तरी काही आता दुसरीकडे जातात बघा. आणि छान वाटतं बरं का असं इथं. थोडेसे रील्स वगैरे पण घेतले आम्ही आणि पण रील्स घ्यायच्या होत्या पण जास्त नाही घेता आले, कारण इथं इतकी गर्दी बघा तुम्ही, रील्स घ्यायलाच वेळ मिळत नव्हता, कारण कुणी ना कुणी मध्ये येतं लगेच. आणि वडाची पूजा करताना चेहऱ्यावरती आनंद आणि तो तेज वेगळंच असतं आणि खूप छान वाटतं. मला गजरे वगैरे घ्यायचे होते पण नाही मिळाले. तुमचे दादा पण मला त्यांच्या परीनं जे नाही ते देण्याचा प्रयत्न करत असतात, पण कसं आहे कधी मिळतं कधी मिळत नाही असं होतं. आणि नवरा बायकोचं नातं कसं असतं बघा, आपण एकमेकांचा आदर केला पाहिजे, मानसन्मान दिला पाहिजे जिथल्या तिथं. आणि हर एक गोष्ट आहे जी आपल्या जशी आपल्या नवऱ्याची परिस्थिती आहे त्यात आपणसुद्धा सांभाळून घेतो आणि आपणसुद्धा प्रपंचाला हातभार लावतो. दोघांनी मिळून जर हर एक गोष्ट केली ना तर तो प्रपंच स्वर्गापेक्षा पण चांगला सुंदर होतो असं मला वाटतं. कारण आमचं बाबतीत तसंच आहे, आम्ही एकदम सर्वसाधारण आहोत, जास्त आमची परिस्थिती नाही आहे एवढी भारी आणि मजुरी काम करून खातो असं आहे. पण एकमेकांना साथ देतो, एकमेकांना सपोर्ट करतो. काय आहे नाही आहे घरामध्ये, आपल्या माणसाजवळ काय आहे नाही त्या गोष्टी पण समजून घेतल्या पाहिजे. आपल्या कोणाकडं खूप काही मग आपण त्याच गोष्टीची अपेक्षा ठेवणं हे पण चुकीचं आहे. कारण आपली जशी परिस्थिती आहे, आपला नवरा काय कमवतो काय करीत नाही त्याच्यात आपण समाधानसुद्धा मानलं पाहिजे, त्याच्यात आनंद मानला पाहिजे, तेव्हा प्रपंच आपला आनंदी होत असतो. आणि नक्कीच आपण तर सगळ्या लेडीज म्हणत असतो हाच नवरा जो आहे जन्मजन्मी मिळावा, सात जन्म काय तर सगळे जन्म मिळावा, जेवढे असेल तेवढे. कारण आपल्या सुखादुखात ते आहेत, ते आपल्याला समजून घेतात, हे खूप महत्त्वाचं आहे. नाही तर ते वैष्णवी हगवणेचं प्रकरण तुम्ही तर ऐकलेलं आहे, कसं आहे कसं नाही झालेलं. तर असा नवरा तर मी म्हणते कोणालाच मिळावा नाही. कारण जे काय आहे ना तर सगळं दोघांचं एक विचार असावा, एक मत असावा, प्रपंच दोघांनी करावा, आपलं नाही का आयुष्य असं एकदम सुंदर फुलासारखं भरून घ्यावा. भलेही परिस्थिती वाईट असो कशी असो, पण त्या परिस्थितीत आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे की नाही का एकमेकांकडून जास्त अपेक्षा नाही ठेवल्या पाहिजे. तर असं असतं. आणि ज्याला समजून त्याला ह्या गोष्टी समजतात आणि त्याचा प्रपंच एकदम सुखी होत असतो. आणि तर असंच आहे माझंसुद्धा. मी खूप तुमच्या दादांना समजून घेते, तुमचे दादासुद्धा मला समजून घेतात आणि जे आहे त्याच्यातच आम्ही समाधान आणि आनंद राहतो. आणि त्यामुळं कसं प्रपंच सुखी होतो, मुलं वगैरे घरातले सगळं वातावरण व्यवस्थित राहतं आणि मुलांना एक चांगले संस्कार पण दिले जातात. आपल्याकडनं आईवडिलांकडनं ते सुद्धा शिकत असतात की कसं जगावा, कसं राहावा, घरातलं वातावरण कसं राहावा, आईवडिलांचे नवरा बायकोमध्ये कसे विचार असतात, कसं बोलणं असतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मुलांवर खरंच खूप महत्त्वाच्या असतात. कारण ते आपण आपल्याला आईवडिलांना बघत बघत मोठे होतात आणि आपल्यातले ते संस्कार जे आहे, आपण जे घरात राहतो वागतो ना, ते न कळत त्यांच्यामध्ये रुजतात. ते आपण त्यांना देत नाही, ते आपलं बघून बघून ते आपल्याकडनं शिकत असतात. जेव्हा आपण चांगलं वागतो तेव्हा ते आपल्याकडनं चांगले संस्कार घेतात. तर मला तेच म्हणायचं आहे की तुम्हीसुद्धा घरात एकदम आनंदाने व्यवस्थित आणि समजून घ्या, मुलांसमोर व्यवस्थित राहा की मुलांनासुद्धा तुमच्याकडनं काहीतरी चांगलं शिकायला मिळेल, प्रेरणा मिळेल आईवडिलांकडून. आणि प्रपंच तर चालूच राहतात, नोकझोक थोडीफार प्रत्येकाच्या घरात असते, असं कोणीही नाही का नाही एकदम परिपूर्ण असं असतं. तर इथं ह्या ज्या आहेत ना, ह्या पूजा करणाऱ्या ताई आहेत आणि यांना मी ना आता हळदी कुंकू लावते. म्हणजे आपले जे ब्राह्मणी ताई म्हणतो ना आपण त्यांना, ते आहेत. आता मला काय आठवण टायमिंगला नाव त्यांचं आलं. आणि इथं आल्याच्या नंतर 5 जणींना मी हळदी कुंकू वगैरे लावलं, त्यांचे आशीर्वाद वगैरे घेतलं आणि मस्त छान अशी वडाची पूजा केली. तुम्हाला सुद्धा नक्की आवडली असणार आहे. आणि मस्त छान असे फोटो वगैरे घेतले आणि असं मैत्रिणी मैत्रिणी असं काहीतरी celebration छान असं तयारी करून आलं. आणि सगळे आम्ही साधे सिंपलच होतो आणि आम्ही फ्रेंड होतो, तरी आमच्यात अजून काही जणी आलेल्या नव्हत्यात. त्यांचं कसं कामानिमित्त कोणाला कामाला जायचं असतं, कोणाला बाहेर जायचं असतं, मग ते अगोदर येऊन जातात असं पण होतं. आणि मग आता आम्ही आलो इथं, आमची अशी छान अशी पूजा वगैरे झालेली आहे आणि मस्त अशी ही वटपोर्णिमा आपली साजरी झाली यावर्षी. बघा मस्त छान वाटलं. आणि आता निघालो होतो घरी. आणि ही आपली कॉलनी आहे, तुम्हाला याच्या अगोदर पण मी दाखवलेली आहे. इथं आपण राहतो ह्या कॉलनीमध्ये. खूप असं छान असं मस्त एरिया आहे आमचावाला, जिथं राहतो तिथं आम्ही. आणि ह्या बघा फ्रेंड वगैरे आम्ही आता चाललो घरी. आता घरी आल्याच्या नंतर आलोय आता आम्ही पूजा करून. आता तुळशीची पूजा. अरे बा,
ते सांगायची गोष्ट आहे का?
बघा आता संध्याकाळची जवळजवळ 9 वाजले आहेत आणि आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि सकाळी मी वडाला जाऊन आले, पूजून आले, मस्त आवरलं, एकदम छान होतो. आणि नंतर काय झालं तुम्हाला सांगते, तुमच्या दादांना अचानक जुलाब व्हायला लागले आणि ताप पण आला आणि त्यांच्याबरोबर मला पण खूप असे जुलाब व्हायला लागले आणि मळमळ व्हायला लागली आणि आमचं सगळ्यांचं दुखायला लागलं दोघांचं पण. आणि मग त्यामुळे जो स्वयंपाक होता ना करायचा, सगळं रहित झालं. खूप काही नियोजन केलं होतं, छान असं स्वयंपाक करणार होते, सगळी तयारी करणार होते आणि मस्त असं छान blog तयार करणार होते. तर सगळं राहून गेलं. पूजा वगैरे केली, काही शूट करता आलं नाही मला. आणि तुम्हाला दाखवते, भात केला आणि भात करता करता काय होऊन गेलं बघा माझ्याकडनं. आणि असं दुखत असलं ना काय समजत नाही. हे बघा तुमचे दादा हाय म्हणा हो. हे बघा गोळ्या ORS. आमच्या दोघांची तब्येत बरी नाही, तुम्हाला बघूनच कळत असणार आहे सगळं नाही का. आणि भात करायला गेले, हे बघा वरती गेलं असं होतंय. हातात सुद्धा जीव राहिला नाही, इतके हात आणि अंकल्स कस करते का बस, असे हाड पण दुखतायत एकदम. असे धरला ना फोन तरी असं एकदम तकलीफ होते, पण म्हटलं चला व्हिडिओ बनवूया आणि व्हिडिओचा शेवट करूया. आणि आज खूप पौर्णिमा होती, वटपोर्णिमा, खूप काही तयारी करायची होती मला आणि वडाची वगैरे ती सगळी तयारी झाली. आणि अजून पुढं स्वयंपाक वगैरे तुमचे दादा बोलताय, तर मला आहे ना म्हणजे मस्त छान असा स्वयंपाक करायचा होता, मुलांना खाऊ घालायचा होता. पण झालं असं ना की माझ्यात आता इम्युनिटी म्हणजे एनर्जीच राहिली नाही. हे सगळे हाड आहे ना आपले, असे हाडं नुसते ठसठस करतात आणि जुलाबानी गळून गेल्यावानी झालं, मळमळ व्हायची. आणि सेम तीच कंडिशन तुमच्या दादांना आहे, फक्त त्यांना ताप येतोय, मला ताप वगैरे काही येत नाही आहे. तर मग म्हटलं जाऊ द्या, आता आम्ही फक्त वरण भात केलाय आणि तोच खातोय. तर म्हटलं चला तुम्हाला थोडीशी अपडेट देऊया, जी आपली रोजची अपडेट असते ती मी देत असते. तर हा ब्लॉग आपला उद्या येईन, म्हणजे आज पौर्णिमा आहे, उद्या ब्लॉग टाकणार आहे मी. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि उंबरा पूजन वगैरे सगळं केलेलं आहे, थोडंसं दाखवते मी क्लिप तुम्हाला. बाहेर सडा वगैरे सगळा काढला, टाकला, पण ते काही व्हिडिओज करायला जमलं नाही कारण दुखायला लागल्यामुळे सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला दाखवते मी थोडंसं. सकाळचे 9 वाजले, आपला देवाचा दिवा हवेने ना विजलेला आहे बघा. हे बघा इथं उंबरा पूजन केलेलं आहे आणि स्वस्तिक काय म्हणून नाही काढलं. आपलं गोलू बघा, हाय म्हण पिल्लू, हाय पिल्लू, ए बबलू, ए म्हणजे सोनू सोनू, हाय म्हण ना पिल्लू, कसे बसलं माझं लेकरू. आणि हे बघा बाहेर असं सडा वगैरे टाकलाय मुलाने, आपल्या दादूनच टाकलाय का दीदीनं टाकलाय, पातळ पातळ का टाकलाय. पिल्लू हाय म्हण बाळा, गोलू म्याव म्याव, ए म्याव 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 म्याव. माझं सोनू किती सुंदर क्यूट दिसतं ना.
ते घरात झोपलं तर पप्पांनी त्याला बाहेर ठेवलं.
आणि दीदीला बघा मी किती छान टॉप आणलं त्या दिवशी शॉपिंगला गेले. हे बघा, हाय म्हण
हाय.
मावशी, आपल्या मावशी दादा मामा सगळे बघतात व्हिडिओ. आपली तुळस संध्याकाळचा व्ह्यू किती छान दिसतो ना आपला.
आपला लाडू बघ किती भारी दिसतो, हिरोच दिसतो बाहेर असं उभा राहतो, सगळ्यांना लक्ष देतो तो कोण काय करीत.
<laughs> हां, आणि आज माझ्या दीदीनं A to Z काम केलं आहे. <laughs> इकडं बघ, इकडं बघ कसं, हां A to Z.
शाबास.
हां <laughs> शाबाश शाबाश शाबाश, मी देते तुला. कारण ना सगळं धुणं भांडे फरच्यापासून आणि उमरा सुद्धा दीदीनंच पुजलाय बरं का, पण त्याला हे काढायचं राहिलं ना दीदी पावलं, हळदी कुंकू वाय ना थोडंसं त्याला, हां मग चांगलं वाटतं.
हा.
मग व्हिडिओ दाखवते मी. मला ते काय झालं सांगायचं ध्यान नाही राहिलं, मी पण झोपलेली होते. आणि ह्याला अशी आवडती बघा, माझं लाडू किती क्यूट दिसतो ना, पालाशी मोटू मोटून खातो. <laughs>
बसायचं.
पालीला मुटकू मुटकू खातो, पालीला लय आवडत.
हे माझ्या वेळ झालं असं करावं लागत.
त्यांची केस गळतात ना.
माझा नवा ड्रेस खराब केला.
घे तिथं लाव हळदी कुंकू लाव उमऱ्याला, स्वस्तिक काढ एकदा कुंकाचं. माझं गोल्या, माझं गोलू किती क्यूट दिसतो ना, किती क्यूट दिसतो ना माझं गोलू. त्याला लगेच त्याला किती डिमांड आले. गोलू त्याला राग येतो, वसकतो लई. याला व्हिडिओ काढलेला बिलकुल आवडत नाही.
खरं राग आला.
<laughs> म्हणते ग मी तसं, त्याला कळत असेल. त्याचं लक्ष फक्त वर कुठं पाल दिसते का.
हा
लंबी फोन केली होती.
कधी?
माझी लोडू,
आता
माझं गोलू लई शान बाय, माझं लई मयाचे लई गोलूच लई प्यार प्यार नन्न मुन्न.
यायचं काय?
बाय बाय गोलू. आता काढलं दीदीनं स्वस्तिक, आता छान वाटतंय उमरा बघा बरं. हाय म्हण दीदी, हाय बाय.
हाय हाय.
चला आता ठेवायचा फोन.
खाना खाने का है अब, खाना खाना खाने का है खाना.
हे बघा तुमचे दादा कशी झोपले खुडमुड करून. <laughs> कधीचे नवस घरी राहिले,
आजारी पडले.
आजारी पडले.
ते सुट्टी नसतीच ना, आजारी पडले तरच सुट्टी असते मला.
पप्पा काय मग कधी कधी म्हणजे एवढे आजारी पडून पण सुट्टी घेत नाही. आज लयच दुखत होतं म्हणून सुट्टी घेतली, नाही तर आजारी पडले तरी कामावर जाते. आज जादा दुखत होतं पप्पाचं.
हे बघ तिथं आता इथं घरात टाकलंय.
काय?
चला मला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.